नमस्कार मंडळी, आज आपण चिंच गूळ घालून केलेली चविष्ट अशी palak Aamti कशी करायची ते बघणार आहोत. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक जोडी स्वच्छ निवडून आणि धुवून घेतलेली पालक घेतलेली आहे. आता या पालकला बारीक चिरून घ्यायचं आहे. इथे एक कुकर घेतलेला आहे. या कुकरमध्ये स्वच्छ धुवून घेतलेली तूर डाळ घालायची आहे. तूर डाळ घातल्यानंतर आता यामध्ये आपल्याला एक हिरवी मिरची घालायची आहे. त्यानंतर एक टॅमॅटो उभा चिरून घालायचा आहे. आता यामध्ये आपल्याला जी बारीक चिरून घेतलेली पालक आहे ती घालायची आहे. आता यामध्ये आपल्याला पुरेसं पाणी घालायचं आहे, जेणेकरून डाळ आपली छान अशी शिजली जाईल. आता याचं कुकर लावून घ्यायचं आहे आणि कुकरच्या आपल्याला 4 ते 5 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. तुम्ही इथे बघू शकता आपला कुकर रेडी झालेला आहे. आता डाळ छान घोटून घ्यायची आहे. त्यानंतर इथे मी 2 चमचे बेसन पीठ घालते. बेसन पिठामुळे आपली जी डाळ आहे ती छान अशी मिळून येते. गॅसवरती कढई ठेवलेली आहे आणि कढईमध्ये साधारण 2 ते 3 चमचे तेल ओतायचे. तेल छान गरम झाल्यानंतर अर्धा चमचा जिरं मोहरी घालायचे. त्यानंतर पाव चमचा हिंग आणि 3 ते 4 लसणाच्या पाकळ्या ठेचून घालायचे. लसूण घातल्यानंतर लगेच आपल्याला यामध्ये चिंच घालायचे. चिंच इथे साधारण 2 चमचे घातलेले आहे. त्यानंतर हळद घालायची आहे. हळद घातल्यानंतर इथे मी 1.5 चमचा कांदा लसूण मसाला घातलेला आहे. कांदा लसूण मसाला तुम्ही घालत नसाल तर इथे गोड्या मसाल्याचा तुम्ही वापर करू शकता. त्यानंतर यामध्ये आपल्याला घोटून घेतलेली डाळ घालायची आहे आणि डाळ घातल्यानंतर पुरेसं असं आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. पाणी घातल्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि आपल्याला इथे अर्धा चमचा गूळ घालायचा आहे. आणि गूळ घातल्यानंतर छान अशी आपण याला उकळी काढून घ्यायची आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता मस्त गरमागरम अशी गोड आंबट तिखट चवीची आपली ही palak Aamti तयार झालेली आहे. फ्रेश अशी कोथिंबीर घालायची आहे. आता गॅस बंद करायचे आहे आणि छान गरमागरम अशी आपल्याला ही सर्व करून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकता मस्त चविष्ट अशी आपली चिंच गूळ घालून केलेली palak Aamti तयार झालेली आहे. ही palak Aamti तुम्ही अशीच गरमागरम पिऊ शकता किंवा भात चपाती भाकरीसोबत खाऊ शकता. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंटद्वारे नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.